तुफान ती सापडली होती एक लांबच लांब रस्ता रस्त्याच्या दोन्ही बाजूनी असलेली ती गुलमोहराची उंच वृक्षावळ अंधाधुंद वाहणाऱ्या वाऱ्या स्वतःचा तोल सांभाळायचा प्रयत्न ती करत होती पावसाचे टपोरे थेंब रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या टिनावर कर्कश आवाज करत होते रस्त्यावर कुणीच नव्हतं होता तो फक्त गुलमोहराच्या फुलांचा पडलेला केसरी साडा सैरावैरा पहा वाहणारा वारा तिच्या अंगावर पावसाचे शिंतोडे उडवत होता अचानक आलेल्या पावसापासून बचाव करायला तिने एका दुकानाचा आडोसा घेतला त्यात फोनची बॅटरी कमी असल्याने तिला कॅब पण बुक करता येणार आणि दुपारच्या वेळी सगळी दुकानं बंद तिला आता काळजी वाटू लागली मी घरी परत कशी जाणार पाऊस कधी थांबेल त्यात हा था फोन आताच बंद पडायचं होतं याला मी आता काय करू कुणाकडून मदत मागू एवढ्यातच त्या रस्त्यावरून एक कार गेली त्या रस्त्यावर तासभरात तिला दिसलेले ते दिसले ते एक वाहन तिने हात दाखवला नाही कारण अनोळखी रस्ता त्यात अनोळखी व्यक्ती तिला अजून संकट नको होते पण थोडेच पुढे जाऊन ती कार हळूवारपणे तिच्या दिशेने मागे येत असल्याचं तिला जाणवलं ती कार नुसती तिच्या दिशेने येत नव्हती तर तिच्या पुढे येऊन थांबली सुद्धा तिला एका क्षणी खूप आधार वाटला तर दुसऱ्या क्षणी खूप भीती वाटली ड्रायव्हर सीटच्या बाजूची पावसामुळे अंधूक झालेली काज जशी हळूहळू खाली येत होती तिच्या हृदयाचे ठोके तसेच वाढत होते स्टेअरिंग व्हील घट्ट धरून ठेवलेले ते हात हातात नाजूक घड्याळ लगेच तिने वर पाहिले आणि तिच्या मनातील भीतीची जागा एका समाधानकारक आनंदाने घेतली आणि लगेच तिचा चेहरा खुलला ती कार चालवणारी एक पुरुष नसून स्त्री आहे याचा तिला आनंदच झाला होता मी तुम्हाला काही मदत करू शकते का होय मी माझं नाव प्रीती मी इथे एका कामाकरता आले होते पण काम संपून घरी जायला निघाले आणि अचानक पाऊस आला माझ्या फोनची बॅटरी पण संपली त्यामुळे मी कोणाला कॉन्टॅक्ट पण नाही करू शकत तुमच्या फोनवरून एक कॉल करू का हो सो सॉरी मी माझा फोन घरीच विसरली आहे दोघींना एकदम हाश हताश वाटलं त्या कारमधल्या स्त्रीने मग एक क्षण त्या पावसात भिजत असलेल्या प्रीतीकडे पाहिलं पिवळा कुर्ता आणि जीन्स घातलेल्या त्या सुंदर आणि नाजूक असणाऱ्या मुलीच्या गळ्यात मंगसूत्र होतं कोसळणाऱ्या पावसामुळे प्रीतीच्या चेहऱ्यावर एक भीती जाणवत होती आणि एकंदरीत ती चांगल्या घराण्यातली वाटत होती ती लगेच म्हणाली माझं नाव सुधा मी इथे समोरच राहते इफ यू डोंट माइंड तुम्ही माझ्या घरी या आणि फोन करा इथे किती वेळ थांबाल प्रीतीने दोन क्षण विचार केला आणि होकार दिला कारण तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हताच समोरच असलेल्या एका मोठ्या सोसायटीमध्ये सुद्धा राहत होती तिची स्वतःची एक फर्म होती त्याच्या कामानेच तिला सुट्टीच्या दिवशी देखील बाहेर जावे लागले ती प्रीतीला सांगत होती पावसाने सगळाच गोंधळ केला प्रीतीने पण सांगितले की ती एका ऑर्डरच्या डिलिव्हरी करता आली होती प्रीती एक प्रोफेशनल फोटोग्राफर होती आणि तिच्या हाताखाली काम करणारा डिलिव्हरी बॉय सुट्टीवर असल्याने एक अर्जंट डिलिव्हरी द्यायला ती आली होती सुधाची एक इव्हेंट मॅनेजमेंट फर्म होती आणि सुधाच्या फोटोग्राफरची तब्येत अचानक बिघडल्याने ती एका फोटोग्राफरच्याच शोधात बाहेर गेली होती पण तिच्या माहितीत असलेले फोटोग्राफर्स बिझी असल्याने ती मोठ्या संकटात पडली होती आता तिला प्रीतीच्या रूपात एक तारणहारत जणू भेटली होती त्या दोघींना एकमेकीमध्ये एक, एक वेगळाच आपलेपणा जाणू लागला होता गप्पा सुरू असतानाच त्या सुधाच्या फ्लॅटसमोर पोहोचल्या सुधाने बेल वाजवतच दार उघडलं दार उघडलं त्या एका छोट्याशा मुलीने आणि ती लगेच गाराने करू लागली आई कुठे गेली होतीस आम्ही कधीची वाट पाहतोय सुदाने लगेच तिच्या मुलीला कडेवर घेतले आणि तिचा लाड केला ती लगेच म्हणाली चिऊ बघ कोण आले माझ्यासोबत ही प्रीती मावशी आहे तिला हाय कर चिवूने लगेच हाय म्हटले व आईच्या येण्याची खबर द्यायला ती आत पळाली सुधाने प्रीतीला बसायला सांगितले व ती पण आत फ्रेश व्हायला निघून गेली सुधाचे घर प्रसन्न होते मोठा हॉल त्याला लागून एक टेरेस टेरेसवर खूप सुंदर सजवलेली फुलझाडं नीलम रंगाचा फोट डायनिंग आणि लिव्हिंग से स्पेसला विभगणारं ते जाळीचं लाकडी पार्टिशन ते घर प्रसन्न असलं तरी प्रीतीला एक वेगळीच अस्वस्थता जाणवत होती एक वेगळीच बैचेनी तिला स्वस्त बसू देत नव्हती जमिनीवर टाकलेला माऊ गालीच्यावरती पायाच्या अंगठ्याने रेगा काढत त्या रेगा बघत होती एका हाताची मुठ घट्ट बांधून दुसऱ्या हाताने त्या मुठीला धीर देत होती तेवढ्या त्या ते जाळीच्या पार्टिशनच्या मागून एक व्यक्ती हळूहळू त्या पार्टिशनला मागे सारून पुढे येत होती आणि नक्कीच ती सुधा नव्हती प्रीतीच्या अंदाजाने तो सुधाचा नवरा असावा तिचा मोबाईल खाली पडला तो उचलायला ती खाली वाकली आणि तेवढ्यातच समोर कुणीतरी येऊन उभा आहे हे तिला जाणवलं आणि लगेच आवाज आला हाय तो आवाज ऐकून तिच्या हृदयाचा एक ठोका चुकला तिने आश्चर्याने वर पाहिले आणि कॉलेजमधले ते अविस्मरणीय दिवस तिच्यासमोर नाचू लागले एका क्षणात सगळ्या जुन्या आठवणी तिच्या डोळ्यासमोर झरा झरा येऊ लागल्या आणि तिला जवळपास भोवळच आली आणि ती त्याच्याकडे आणि तो तिच्याकडे स्तब्ध होऊन भान हरप हरवल्यासारखे बघू लागले तिचे डोळे असून डच्च भरून गेले आणि ते बाहेर पडणार सुद्धा बाहेर आली इकडे प्रीतीचीही अवस्था होती पण सुयेश आतून जरी ढवळून निघाला असला तरी वरून तो वृक्ष आणि आजान दिसत होता जणू त्याला तिच्या तिथे असण्याचे काहीच फरक पडत नाही तो तिला ओळखतच नाही प्रीतीने कशापास ते असू आवरलं एक मोठा आवंडा गिळाला तितक्या सुद्धाने ओळख करून दिली हा सुयश माझा नवरा आणि सुयश ही माझी तासाभरा आधी झालेली मैत्रीण प्रीती अरे ही एक फोटोग्राफर आहे आणि अचानक आमची भेट झाली तुला माहीत आहे प्रीती माझ्या करता माझी मदत करायला तयार पण झाली आय एम फिलिंग बेस्ट टुडे एकीकडे सुद्धा आनंदाने उत्साहाने घडलेलं सगळं सविस्तर सांगत होती आणि एकीकडे प्रीतीला बाहेर पडणाऱ्या पावसाच्या आणि ढगांच्या कडकडाटाऐवजी काहीच ऐकू येत नव्हते त्या थोड्या वेळा आधी प्रशस्त दिसणाऱ्या जणू तिच्या अंगावर धावून येत होत्या सुयशसुद्धा तितक्याच धक्क्यात होता पण तो त्याची अवस्था बाहेर दर्शवू देत नव्हता प्रीतीने लगेच सुद्धाला वॉशरूम कुठे विचारले आणि तिथून डो थोडा वेळ का होईना बाहेर निघायचा मार्ग शोधला ती तिथून जाता सुरेश पण थोडा स्थिरावला प्रीती आज जाऊन डसाडसा रडली तिला आता परत त्या दोघांसमोर जायची हिंमतच राहिली नव्हती सुयश आणि प्रीतीचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं त्या दोघांनी लग्नाचे स्वप्न पाहिले होते खूप खूप रंगी चित्र रंगवले होते पण दुर्भाग्याने ते सगळे वेगळे झाले होते तिला सुयेशचं वाक्य आठवलं यापुढे कधीच माझ्यासमोर येऊ नकोस आणि आलीच तरी मी तुला कधीच ओळखणार नाही आणि तिने पण त्याला वचन दिलं होतं की त्याला कधीच तिचा चेहरा दाखवणार नाही पण आज नियतीने त्यांना एकमेकांसमोर उभं केलं होतं आणि आता यातून कसं बाहेर पडायचं हा विचार दोघेही करत होते प्रीती बाहेर आली तेव्हा फक्त सुधा तिथे बसली होती आणि चिव खेळत होती प्रीतीला सुएदचं तिथे नसणं प्रकर्षाने जाणवत होतं तिने लगेच सुधाला फोन मागितला सुधाने आज जाऊन फोन आणला हे काय माझा फोन पण ट्रेन झाला आहे चिऊ खेळत बसली असेल थांब मी आलेच सुदाने तिला सुएदचा फोन आणून दिला तिने लगेच तिच्या नवऱ्याला प्रतीकला फोन केला आणि घ्यायला बोलवले पण पावसामुळे त्याला यायला उशीर होणार होता प्रीतीने लगेच कॅब के बुक केली आणि बहाणा करून तिथून घरी वापस निघून आली ती रात्र तिच्या करताना संपणाऱ्या काळोखासारखी का होती अचानक तिला आठवले तिने प्रतीकचा फोन घेतला त्यातून रिसीव कॉलमधून सुएचा नंबर स्टोअर करून ठेवला दोन दिवस खूप प्रयत्न करून तिने स्वतःच्या भावनांना आवरलं होतं पण आता ते शक्य नव्हतं तिने सुएसला मेसेज पाठवला हाय पण एक तास झाला तिला काहीच रिप्लाय आला नाही आणि तिने तिच्या कृती करता स्वतःला खूप कोसले तब्बल तीन तासाने शोयचा रिप्लाय आला हाय प्रीती एका वेगळ्याच परिस्थितीत होती ती हसत होती पण डोळ्यातून दुःखाचे असू ओघळत होते मन कातर झालं होतं आणि ती घाबरली देखील होती तिने थरथरत्या हाताने त्याला लिहिलं आणि त्यांच्यात संवाद सुरू झाला तो असा मला चुकीचं समजू नकोस त्या दिवशी जे काही झालं तो फक्त एक योगायोग होता मी तुला वचन दिलं होतं की तुझ्यासमोर कधीच येणार नाही पण शेवटी नियतीने इथेही मला दगा दिला मला तुझ्याशी खूप बोलायचे आहे रे तुला खूप सांगायचे आहे तुझी माफी मागायची आहे मी तुला दुखावलं त्याकरता मी तुझी माफी मागते माझा हेतू तुला दुखवण्याचा मुळीच नव्हता तुझ्यापासून दूर जायचे मलाही तेवढेच दुःख आहे मला माफ करशे सुयश मी तुला माफ करणारा कोण जे झालं ते होऊन गेलं जे आता आहे ते सत्य आहे आणि तेच मला माहीत आहे प्लीज मला एकदा माफ कर ओके इफ यू से सो थँक यू थँक्स अ लॉट आणि प्रीतीच्या मनावरचे खूप मोठे ओझे उतरले त्यानंतर एक दिवस प्रीतीने सुयेशला फोन केला सुयेश तसा तिच्यावर नाराज होताच कारण ती त्याला मध्ये सोडून गेली होती पण तो सुयेश होता झालं गेलं विसरून तो तिच्याशी बोलला त्या बोलण्यात तिला एक तिरस्कार वृक्षपणा एक अनोळखीपणा जाणवला आणि तो तिच्या मनाला खूपच होता प्रीतीने त्याला तिच्या मनातल्या भावना सांगितल्या ती म्हणाली सुयश मी तुला गमावलं याचं मला दुःख आहे पण सगळ्यात जास्त मला वाईट वाटतं ते याचं की तुझ्यातल्या त्या मित्राला मी गमावलं तो मित्र जो शोधूनही सापडणार नाही तो मित्र ज्याने मला खूप गोष्टी शिकवल्यात खूप सांभाळून घेतलं समजून घेतलं तुझा संसार पाहून खूप समाधान वाटलं की तू आनंदी आहेस सुद्धा खूप छान मुलगी आहे आणि तुम्ही खरंच एकमेकांकरता बनले आहात ह्यात दुमत नाही मी देवाला हेच मागते की तुम्ही दोघं सदैव हसत आनंदत राहा पण मला माझा तो मित्र परत कधीच मिळणार नाही याचं दुःख वाटतं सुय असे एक प्रगल्भ व्यक्तिमत्व होतं आणि त्याला प्रीतीच्या भावनांची पूर्ण जाणीव होती मनाने हळवी साधी आणि स्वतःच्या आधी आपल्या लोकांचा विचार करणारी निर्मळ मुलगी होती ती तिचा फोन नंतर त्याला त्या ते दिवसाची आठवण झाली तिचा तो शोजळ चेहरा ते गोड हास्य तिची काळजी तिचा राग आणि त्यांचं भांडण व तिने दाखवलेला वृक्षपणा सगळ्या सगळ्या आठवणी आता त्याच्या डोळ्यात मनात भरून आल्या होत्या त्याला खूप रागाही येत होता आणि त्या क्षणी तिच्याशी खूप खूप बोलावंसंही वाटत होतं पण त्याने स्वतःला आवरलं त्या दिवशी प्रीतीचा वाढदिवस होता आता सुधा आणि प्रीती खूप छान मैत्रिणी झाल्या होत्या खूप प्रोजेक्ट्स त्याने मिळून केले होते आणि त्या दिवशी सुधाने प्रीतीला सरप्राईज द्यायचा प्लॅन केला सुयशला त्याच्या बायकोचं म्हणणं टाळता आलं नाही ते तिघं केक फुल आणि गिफ्ट घेऊन प्रीतीच्या घरी जायला निघाले सुयश वेगळ्याच मनस्थितीत होता त्या दिवशी नंतर त्या दोघांनी एकमेकांना समोर येणं कटाक्षाने टाळले होते परीक्षेला जाताना ती अस्त जाणवते तीच त्याला जाणवत होती मनाच्या एका कोपऱ्यात तिला भेटायची ओढ आनंद तर दुसऱ्या बाजूला तिचा बद्दल असणारा राग या समिश्र भावनांनी त्याचं मन दाटून गेलं होतं लिफ्टचा दार उघडला आणि समोरच एक फ्लॅट होता दारावर पाठी होती मिस्टर अँड मिसेस कारखानेस सुयेशला तो दिवस आठवला ज्या दिवशी प्रीती त्याच्यासोबत शेवटचं बोलली होती आणि तिला आलेल्या स्थळाची माहिती सांगितली होती त्या मुलाचं नाव होतं प्रतीक कारखानेस सुधाने बेल वाजवली प्रीतीने दार उघडले आणि तिला तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना सुधा चिऊ त्यांच्या मागे उभा सुयश त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिले प्रीतीचे डोळे तरळले तिला आश्चर्याचा सुखद धक्का बसला होता सुधाने प्रीतीला मिठी मारली आणि फुलं दिली मागून आला त्याने त्या तिघांना वेलकम केलं प्रीती धावत आत गेली स्वतःच्या भावनांना सा सावरत बाहेर आली सुयेश आधी कोवड्यात पडल्याग सुन्न होऊन बसला होता जे होत आहे ते सत्य आहे याचे त्याला भानच नव्हते समोर भिंतीवर लावलेल्या फोटांवर सुयेशचं लक्ष गेलं ती आणि प्रतीक वेक, एक एक एकमेकांसोबत खुश होते हे पाहून त्याला कुठेतरी स्थिर वाटलं प्रीतीने तिचं घर अगदी त्यांनी जसं ठरवलं होतं तसं सजवलं होतं तसंच फिकट रंगाचे पडदे त्या सगळ्या फुलांची झाडं सगळं तसंच प्रतीकने मग बोलण्यास सुरुवात केली आणि मग सुयेश आणि प्रतीक बोलण्यात अगदी गुंग होऊन गेले प्रीतीचे ते निखळ हास्य त्यांनी खूप वर्षाने ऐकलं होतं पण आधीची ती सारखी बोल बोलत राहणारी आणि हसत राहणारी प्रीती आता हरवली होती त्याला कुठेतरी ते जाणवलं आणि ती तिची ही अवस्था आपल्याला आपल्या न बोलण्याने झाली आहे ही गोष्ट त्याला कळून चुकली त्या दिवशी प्रीतीसोबत घालावले ते काही तास सुरेशला जुन्या आठवणी उजळून द्यायला पुरेसे होते त्याला जुनी प्रीती आठवली ती प्रीती जी त्याची जीवाभावाची मैत्रीण होती ती प्रीती जी निराकस आणि मनाने अगदी लहान मुलीसारखी होती ती प्रीती जिला सुरेश त्याच्या मनातलं सगळं सगळं सांगायचं आणि काही गोष्टी न सांगतासुद्धा तिला समजायच्या ती प्रीती जी क्षणाक्षणाला शना शना जोक सांगून हसवायची हसायची दोघं मिळून एकमेकांचे प्रॉब्लेम सोडवायचे आणि एकमेकांसाठी खंबीर उभे अस आस, असायचे सतत कुठेतरी सुयेश पण प्रीतीच्या पवित्र मैत्रीला मिस करत होता खूप गप खूप गप्पा आणि डिनर आडफून सुयशसुद्धा आणि चिव घरी परतले रात्रीचे पावणे बारा वाजले होते प्रीतीचा मोबाईल बीप झाला तिने थकलेल्या हाताने तो हातात घेतला स्क्रीनवरचं नोटिफिकेशन पाहून तिच्या आनंदाला पारावर राहिला नाही तो मेसेज सुयजचा होता हॅपी बर्थडे आय एम डिलायटेड टू हॅव अ फ्रेंड लाईक यू नाव अँड फॉर युअर सुयश त्यांच्या जुन्या नात्याला मागे टाकून त्या दोघांनी आता एका नवीन नात्याला स्वीकारलं होतं मैत्रीच्या नात्याला माणूस कधीच वाईट नसतो परिस्थिती वाईट असते या त्या दोघांनाही कळून चुकले होते मैत्रीचं नातं खरंच खूप वेगळं असतं आणि त्याला समजणारे लोक भाग्यवान असतात यात दुमत नाही असेच उमकतात नव्याने जुनी झालेली नाते तर मित्रांनो आजची कहाणी आपल्याला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद